नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित विशेष उपक्रमात नवरात्रीचे नऊ रंग या उपक्रमात मी सौ शीतल राजन गांधी, महाड, रायगड आपले सहर्ष स्वागत करते. आज आहे राखाडी रंग आणि कात्यायनी मातेचा दिवस. मी आपल्यासमोर आठवडी सादर करीत आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनीची पूजा करती. दानव संहारासाठी प्रसिद्ध मा प्रसिद्ध माता राखाडी रंगातती. स्थैर्य संयम भक्तीचे प्रतीक मान मानती राखाडी रंग. आराधना करता देवीची उजळते तिचे दिव्य अंग. धन्यवाद. मनस्पर्शी साहित्य का कला व क्रीडा यूट्यूब चॅनलवर आता सुरू झालेले असून माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.